23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा.
या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. सुरुवातीला श्रीमती सुनीता अशोकराव भांगरे आणि दिलीप यशवंतराव भांगरे यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावीचं. आदरणीय सुनीताताई आणि दिलीपरावजी भांगरे. दिलीपराव भांगरे हे अकोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार यशवंतराव भांगरे यांचे चिरंजीव आहेत. अकोले पंचायत समिती माजी सदस्य. सुनीताताई या अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्ष आहेत. अध्यक्ष आदिवासी विकास प्रकल्प समिती राजूर, सदस्य जिल्हा परिषदच्या सदस्या देखील होत्या. उपाध्यक्ष आदिवासी प्रदेश आघाडी कार्यसमिती असं विविध पदावर काम केलेलं आहे.
आज अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये माजी आमदार यशवंतराव भांगरे यांचे चिरंजीव आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असणारे सर्व त्यांचे सहकारी यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. दिलीपराव भांगरेजी आणि सुनीताताई भांगरेजी या सर्वांनी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, त्याचबरोबर आदरणीय विखे पाटीलजी, आदरणीय पिचड साहेब, या सगळे मंडळी की जे सातत्याने समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीने सबका साथ सबका विकास या माध्यमातून एक चांगलं काम हे पूर्णच्या पूर्ण त्या भागामध्ये करतायत आणि या सर्वांनी ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करू इच्छितो की ज्या विश्वासाने आपण भाजपामध्ये प्रवेश केला आहे, आपल्या कुठेही विश्वासाला तडा जाऊ दिला जाणार नाही हे मी आपणा सर्वांना आश्वासित करतो. आणि पुन्हा एकदा राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय प्रवाहामध्ये आपण सर्वजण आला आहात, त्याबद्दल मी पुन्हा आपलं खूप खूप धन्यवाद देतो.
माननीय आपल्या सर्वांचे नेते आणि प्रदेश भारतीय जनता पक्षाचे आपले अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपले माजी आमदार सन्मान्य वैभवरावजी पिचड, आपले महामंत्री जिल्ह्याचे सरचिटणीस मान्य सीताराम पाटील, ज्यांनी आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश आज घेतलेला आहे, ते आपल्या अकोला तालुक्याच्या कन्या आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुनीताताई भांगरे, आपल्या तालुक्याचे पहिले आमदार यशवंतराव भांगरे यांचे चिरंजीव मान्य दिलीपराव आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह त्यांनी जो आज पक्षप्रवेश केलेला आहे, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी माननीय प्रदेशाध्यक्ष महोदयांना आश्वासित करू इच्छितो की आम्ही सगळ्यांनी वैभवराव, सुनीताताई, दिलीपराव, बाकी आमचे सीताराम पाटील असंख्य कार्यकर्ते आहेत, आपला तालुका जो आहे हा 100% आपल्याला आपल्या भाजपयुक्त करण्यासंदर्भात आम्ही संकल्प करूया, आम्ही करू आणि आपल्याला तशा पद्धतीची खात्री आज देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आपलं सर आपण वेळ दिल्याबद्दल आपलं सर्वांचं आपलं साहेब मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो.
आजच्या या भारतीय जनता पक्षामध्ये सुनीताताई भांगरे तथा या ठिकाणी दिलीपराव भांगरे यांच्या प्रवेशाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित असलेले प्रदेशाध्यक्ष साहेब माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि खऱ्या अर्थाने जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीत खऱ्या अर्थाने हा प्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडला. हा पार पडत असताना साहेबांनी आम्ही म्हणजे विखे साहेबांनी या ठिकाणी आश्वासित केलेलंच आहेत. आम्ही देखील या ठिकाणी सर्वजण आश्वासित करतो का या जिल्हा परिषदेच्या 6च्या 6 जागा, एक आपली पठारातली जागा, अशा 7 जागा जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या 12 गण या ठिकाणी भारतीय जनता पक्ष निवडून आणू, हेच या निमित्ताने आपल्याला आश्वासित करू इच्छितो साहेब. आणि नक्कीच आपला हा तालुका या ठिकाणी भाजपमय होईल, पूर्ण या ठिकाणी आपल्या पक्षाची पताका गावखेड्यापर्यंत खऱ्या अर्थाने जाईल आणि त्याच्यानंतर होणाऱ्या ज्या काही ग्रामपंचायती असतील ह्या देखील पुढच्या भविष्यातल्या 100% या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आलेल्या आपल्याला दाखवून देऊ, हेच आजच्या निमित्ताने सांगतो साहेब. आपण खऱ्या अर्थाने वेळात वेळ काढला आणि खऱ्या अर्थाने आमचा प्रवेशाचा 1 वाजताचा वेळ होता, परंतु साहेब आपण जाणीवपूर्वक या ठिकाणी थांबलात. नक्की आज खऱ्या अर्थाने आपले तितके आभार कमीच आहेत. आदरणीय विखे साहेब या ठिकाणी या प्रवेशाच्या संदर्भात जातीने लक्ष देतात आणि जातीने लक्ष देऊन खऱ्या अर्थाने हा प्रवेश घडवून आणला, त्यांचे देखील खऱ्या अर्थाने मी आभार व्यक्त करतो. सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेत. पुन्हा एकदा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. भविष्यकाळात या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आपल्याला या ठिकाणी पूर्ण तालुका भारतीय जनता पक्ष करायचा आहे, त्या दृष्टिकोनातून आता शेवटची आपल्याला या ठिकाणी घोषणा द्यायची आहे, भारतीय जनता पार्टीचा.
बोलो भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा जय, भारतीय जनता पार्टीचा जय.
आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 98506 96463 आणि 92842 57619.